सर्वांना माझा नमस्कार. आजच्या विषयामध्ये जरा करणी, चेडा आणि तांत्रिक क्रिया बाजूला ठेवून एका महत्त्वाच्या विषयावर मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. पुढील व्हिडिओमध्ये करणी म्हणजे नेमकं काय आणि तिचा कसा परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या कुटुंबावर होतो ते तुम्हाला स्पष्ट करेन. पण आजचा देखील व्हिडिओ तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्या अन्नभोजनाचा आपल्या मनावर काय परिणाम होतो, एक उदाहरण तुम्हाला सांगतो. 3 महिन्याचा एक प्रयोग तुम्ही करून बघा. सात्विक अन्न खाण्यामुळे आपल्या शरीरात एक प्रकारचा बदल दिसून येईल. कारण जसे अन्न तसे मन. सात्विक अन्न हे फक्त शाकाहारी भोजनच नाही, तर ते ईश्वराच्या स्मरणात देखील बनवले जाते. जर आपण जेवण बनवले असेल तर त्याला सात्विक अन्न आपण म्हणू शकत नाही. म्हणून जेवण बनवणाऱ्याने कधीही रागात, नाराज होऊन किंवा उदास मनाने जेवण बनवू नये. तसेच कधीही जेवण बनविताना आईला, बहिणीला, पत्नीला जे कोण जेवण बनवत असेल त्यांना कधीही ओरडू नये, त्यांना कधीही रागावू नये आणि त्यांच्याशी कधी भांडणही करू नये. कारण त्या स्थितीत त्या किचनमध्ये जाऊन जेवण बनवताना त्या जेवणात सर्व रागाची स्पंदनं येतात आणि तेच आपण खाणार आहोत हे लक्षात ठेवा, कारण ही महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. भोजनाचे 3 प्रकार असतात. जे आपण हॉटेलमध्ये खातो, जे आपण घरात आई बनवते, पत्नी बनवते ते खातो, आणि तिसरा प्रकार जे जेवण आपण मंदिरात अन्नकोटात खातो ते भोजन. या तिन्ही भोजनात वेगवेगळी स्पंदने असतात. पहिलं, जे हॉटेलात भोजन बनवतात ते विकत घेऊन खावे लागते. आपण नेहमी खाल्ल्यास ती स्पंदने आपणास आंतरिक समाधान देत नाहीत. त्यामुळे कधीकधी त्या अन्नाने आपणास त्रास होतो. त्या बनवण्यात पुरुषाचा हात असतो, त्याचा भाव फक्त पैसे कमवण्याचा असतो आणि तोच भाव आपल्यात उतरतो. जेवणाचा दुसरा प्रकार, घरात आई, पत्नी ज्या वेळेला जेवण बनवते तेव्हा त्या फार प्रेमाने जेवण बनवत असतात, म्हणून त्या जेवणात सात्विक स्पंदने असतात, ती आपणास फार समाधानी बनवतात. हल्ली घरात अनेक स्वयंपाक करणारे स्त्री किंवा पुरुष ठेवले जातात. त्यांच्या मनातील विचार आपल्याला कधीही सुख देत नाही. घरात जर मुलगा जेवत असेल आणि आपल्याला म्हणत असेल की आई मला अजून एक चपाती पाहिजे, तेव्हा आईचा चेहरा आनंदाने फुलून जातो.
ती अजून प्रेमाने एक चपाती त्याला वाढायला येते, ती त्यात त्याचे प्रेम भरते. पण हेच जर आपण स्वयंपाक बनविणाऱ्या माणसाकडे जर मागितले तर तो विचार करतो की हा रोज 2 चपाती खातो, तो खाण्याचा हिशोब करून बनवतो आणि त्यात प्रेम नसतं आणि असं खाल्यामुळं आपल्या अंगी लागत नाही. भोजनाचा तिसरा प्रकार म्हणजे मंदिरात ज्या वेळेला आपण अन्न खातो तो भगवंतांना दाखवलेला प्रसाद असतो. ती भावना प्रसादाची असते. ते अन्न ईश्वराला स्मरण करून बनवलेले असते, म्हणून ते अन्न प्रसाद होते. आपणही रोज घरात ईश्वरासाठी भोजन बनवत आहोत असे समजून अन्न बनवावे, म्हणजे तो प्रसाद होईल. यासाठी आपले स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा, मन शांत आनंदी ठेवा, मनात देवाचं नामस्मरण करा, भजन कीर्तन लावा आणि नामस्मरण करत असताना भोजन बनवा. म्हणजे रोज तुम्ही प्रसाद भक्षण करत आहात आणि भोजन बनवताना अनेक उपायही करता येतात. घरात काही त्रास असेल तर त्यावर एक उपाय आहे, तो म्हणजे घरातल्या सर्व सदस्यांची आर्थिक आणि शारीरिक परिस्थिती चांगली राहावी, त्यांना सुख समाधान ऐश्वर मिळावं याच्यासाठी सतत परमेश्वराकडे प्रार्थना करतच भोजन बनवावे. परमेश्वरास म्हणावे की माझ्या मुलांचे चांगले होऊ दे, तो चांगला वागू दे, त्याच्या मनाला शांती निर्माण होऊ दे. जेवण बनवत असताना असं तुम्ही रोज मनातल्या मनात म्हणत जा, हे परमेश्वरा, माझ्या पतीला कामधंद्यात फार टेन्शन आहे, त्याचा त्रास जाऊ दे व त्याला सर्व कार्यात यश मिळू दे. असे जेवण बनवताना म्हणत जा, त्यामुळे बराच फरक पडेल. कारण जसे अन्न तसे आपले मन तयार होते. अन्नात काय जादू आहे आणि अन्न बनवताना अशा सोप्या युक्त्या जर तुम्ही केल्यात तर त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर कसा होईल हे प्रत्येक बाळानं मला सगळं अंमलात आणून कमेंटच्या माध्यमातून सांगा. कमीत कमी 11 दिवस किंवा 21 दिवस तरी तुम्ही हा उपाय करा आणि तुमच्या घरात काय फरक पडतोय तो मला न चुकता तुम्ही कळवा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहीन. ही महत्त्वाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी, अशाच महत्त्वाच्या मार्गदर्शनासाठी आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन तुमच्यासमोर प्रकट होईल. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.